News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. समाजातील प्रत्येक घटकांचा विकास झाला पाहिजे, त्यांना त्यांचे हक्क मिळाले पाहिजे, यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कार्यक्षमपणे काम करत आहेत. जनतेचे मुख्यमंत्री म्हणून त्यांची ख्याती आहे. आपला वाढदिवस हा सामाजिक उपक्रमातून व्हावा, जनसेवेत साजरा व्हावा अशी त्यांची इच्छा असते. त्यामुळेच नगर शहर शिवसेनेच्या वतीनं अनाथ बालकांना मिष्टान्न भोजन देण्यात आलंय. समाजातील दुर्लक्षित घटकांसाठी आपण काम केलं पाहिजे, त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आपण सर्वांना करायचंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही अशा घटकांसाठी विविध योजना सुरू केल्यात, त्या संबंधितांपर्यंत पोहोचवण्याचं काम करावं असं आवाहन शिवसेनेचे शहर प्रमुख दिलीप सातपुते यांनी केलंय. नगर शहर शिवसेना आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष यांच्या वतीनं झारेकर गल्ली येथील मुलामुलींचे निरीक्षणगृह आणि बालगृह येथील विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आलं. याप्रसंगी शिवसेना शहर प्रमुख दिलीप सातपुते, जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले, वैद्यकीय मदत कक्षाचे संपर्क प्रमुख रणजित परदेशी, शहर प्रमुख रोहित लोखंडे, आनंदराव शेळके, सुनील लालबोंद्रे, योगेश गलांडे, मुस्ताफा शेख, सरफराज खान, प्रल्हाद जोशी, युवासेना प्रमुख महेश लोंढे, दामोदर भालसिंग, काका शेळके, विनोद शिरसाट, तारिक कुरेशी, ओमकार फुलसौंदर, सुभाष काकडे, महेश तोडमल, पवन कुमटकर, विजय चव्हाण आदी जण उपस्थित होते.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आज यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून अहमदनगर जिल्हा वैद्यकीय मदत कक्ष यांच्यातर्फे रिमांड होम या ठिकाणी येथील शंभर मुलांना जेवणाची व्यवस्था केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शहरामध्ये विविध कार्यक्रम घेण्यात आले. त्या त्यामध्ये आरोग्य शिबिर असेल, तसेच गरजूंना अन्न वाटप असेल, असे विविध कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत. वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि त्याबद्दल वैद्यकीय मदत कक्षाचा मी आभार मानतो की म महाराष्ट्राची गोरगरीब जनतेची जाणीव असलेले मुख्यमंत्री आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण गोरगरीब पीडित जे रिमांड होममध्ये राहणारे मुलं आहेत त्यांची आज वाढदिवसानिमित्त तोंड गोड केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, कर्तृत्ववान मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज नगरमध्ये सकाळपासून अनेक ठिकाणी कार्यक्रम आहे. म्हणजे आमच्या पक्ष ऐंशी टक्के समाजसेवा करायचे म्हणून समाजसेवा जास्त आम्ही करत असतो.
त्यानिमित्तानं आज या रिमांड होममध्ये गरीब मुलांना जेवण, आता त्यांना उद्या वही वाटप पण आम्ही करणार आहे. प्रत्येक वेळा आम्ही करत असतो, असंच समाजसेवा करत राहतो. आणि साहेबसुद्धा असं नेहमी आम्हाला सांगतो, तुम्ही गोरगरीब जनतेचेच काम केलं पाहिजे, गरिबांचं काम केलं पाहिजे. असं मुख्यमंत्री पट अठरा अठरा वीस वीस तास काम करतात, असं मुख्यमंत्री मला वाटतो हिंदुस्थानात कोणी असं असं मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभलेलं आहे. आणि मुख्यमंत्री एवढाच वेळ काम करतो तर आम्ही पण कार्यकर्ता म्हणून आम्हाला पण लोकांसाठी वेळ दिला पाहिजे. लोकांसाठी आम्ही वेळ देतो. आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी आणि कामगार सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahmednagar.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.